बऱ्याच दिवसांपासून लाईव्ह घेतलेला नव्हता, तर आज बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह आपण स्वामी समर्थांची सामुदायिक आरती करणार आहोत. तर सगळ्यात आधी स्वामींची सा आपण सेवेमधली जी सायंकाळची आरती आहे तर ती करूया आणि त्यानंतर मग जे मंत्रस्तोत्र आहे तर त्याचे पठण करायचे आहे. आणि त्यासोबतच आपण नित्यसेवा करत असतो, तर नित्यसेवेमधलं आपण जो चौदावा आणि अठरावा अध्याय आहे गुरुचरित्रातला तर तो पठण करत असतो. माझा आज अठरावा अध्याय जो आहे तो पठण करायचा राहून गेला, तर आता तो मी सायंकाळच्या आरतीनंतर करणार आहे, तर तो सुद्धा आपण पठण करूया. पण त्याआधी आपण स्वामींची आरती करूया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओम श्री महागणाधिपतये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदुरूपे अचल भय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्मा सुजकारा, उकार जिमृतवर्ण राक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. लीन करशी रक्तवर्ण तू सकल जनमकारा, अनन्य शरणागत या दासा तव पदी देथारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानबाहु भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. हृदय निरंजनी शुद्ध प्रेम कृती भावाच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. सर्वास्वर्ण नैवेद्याशी ठेविलेच कुडती, सन्मती सत्कृती सद्कृती सद्गती प्रसाद द्याहाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानबाहु भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. आरती आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी, दिदले आत्मदान जगती, म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मरूपे जग सृजसी, विष्णू तुची प्रतिपाळसी, हर हरसी भार उतरविसी पार, देऊनी आत्मज्ञान प्रणती, किरीतव स्मरणे जगतरती. आरती ओवाळू श्री गुरुसी, आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी, निर्गण चिद्गण वस्तुसी, अति अनुसयाज मन म्हणती, लीला दाऊनी उद्धरसी, मानव देहा जरी धरसी, परिनसती देह हाची संदेह, हृदय असुनी मूर्ती, जाणीव लोपली अंधमती. आरती ओवाळू श्री गुरुसी, आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, श्यामलांग वत्सलंशन, शंख पद्म करी जाण, वैजयंती पीतवसन, गदा सुभे सुदर्शन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, मुकुट कौस्तुभरत्न, मकराकृत कुंडल शुभ्रकर्ण, हृदयी सिंहासनी विराजला जगजीवन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, हरपवी देह भान, नित्य घडो तव चिंतन, दास तव चरणी लीन, द्यावी याचे देही ध्यान. ओवाळू नारायण. जय देवी जय देवी गायत्री माते, भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी अनादि अनंत अत्यर्क माये तव लीला, स्व इच्छेने उपजविले विधी हरिशंभूला, विधी सृज जग हरिहर पोषी हर संहाराला, प्रेरसी योग माये नकळे कवनाला. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. पांचामुखे पंची तत्वीय निर्मियली, पंचीकरण विविध सृष्टी रचेली, अहं भावे तया स्फुरवूनी कृती केली, माते तुझ न स्वमिती त्याची मती भ्रमली. जय देवी जय देवी गायत्री माते. ओ आरती ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. गाता तुझ तरती म्हणून गायत्री नाव, भक्ती मुक्ती साधती नवभव भया ठाव, सत्वातीला ब्रह्मरूपिणी हा भाव, धरिते जे त्याने त्यानच दुःखा भाव. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी.
आदी माये तू ते विसरले लोक, धर्माहानी होईल पडला हा धाक. ग्रासुनी दैन्ये भ्रमुनी नुरला विवेक, स्मरता तुझला अनुदिनी सकलै हो पाक. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवाती ते. जय देवी जय देवी त्रिनेत्र पंचश्रे चंद्रकला मुकुटाते, वरदवय चक्रगदा कपाल शंकाते, द्वीपशांकुशकरकस कमलास्तनस्थिते, मोहनी मारुणी माते उद्धरी माते. जय देवी जय देवी सा गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवाती ते. जय देवी जय देवी. पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा, ओंकारा कारा परात्पर गुरु आम्हा तुझा सरा. मूलाधार जगत्प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्न हरी आम्हावरी परियाडो न माया गुणी. आनंद कंद विमला ज्ञानस्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थही माय बापा. स्वामी समर्थ सर्व गुरु तू हरी सर्व तापा, दावी स्वरूप मजलावनी ज्ञानदीपा. धर्माग्लानी कराल काल कलिशास्ते नुरे यामही, तत्वा चालव मागमुस न दिसे धुंडूनी सत्वातही. भक्ता न्याय प्रमक्ता करण्या दंड करण्या येई विजयी दत्तः, होई लीन अनन्य भावे चरणी वंदी सदा दासः. विधी हरिहर हे एक रूपे मिळाले, परमगुरु स्वरूपे देखता नेत्र झाले. अनुपव तव प्रीतलीन होता ती भक्त, तव पदजणी देशी धन्य तू एकदत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणीती नारायणा श्रीधरा, लीला विग्रही सूत्रधार हृदयी राहो नियाचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो हा जीव तो दुसरा, अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझिया पदा. ओंकार स्वरूपात वेद जाणणे दुर्विनाम्हा कदा. भावे ज्या भजता पिऊन पडती दैन्यादी सर्वापदा. गायत्री सुमने नमो करे कृपा आम्हावरी सर्वदा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. यानंतर आपल्या नित्यसेवेच्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये श्री सद्गुरू प्रार्थना आहे, ती आपण म्हणायची. श्री सद्गुरू प्रार्थना. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वदकवना राहू.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. निशदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शिन देऊ. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू. बोधुनी दाविशी अपरनश्वर मनी उठला बाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. आता यानंतर आपण शिवप्रार्थना आहे ती घेणार आहोत आणि त्यानंतर श्री कालभैरवाष्टक स्तोत्र पठन करणार आहोत. शिवप्रार्थना. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. श्री कालभैरवाष्टक स्तोत्र. श्री ॐ देवराजसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दिवन्द्यं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वर भवातितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायक प्रशस्तचारुविग्रह भक्तवत्सलस्थितसमस्तलोकविग्रहं विनिग्निमग्नमूर्ध्न्यहेमकिङ्किनीलसत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालक धर्ममार्गनाशक कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषशायशोभितागमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभारि रामपादयुग्मकं नित्यमं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अष्टसिद्धिदायक कपालिमालकन्धरं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायक कपालिमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायक विशालकीर्तिदायक काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टक पठन्ति ये मनोहर ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं तै प्रयान्ति कालभैरव्याघ्रसिद्धि ध्रुवम्. इति श्रीमच्छंकराचार्य विरचित श्री कालभैरवाष्टक स्तोत्र संपूर्ण. आता यानंतर आपण श्री गुरुचरित्र गुरुचरित्र ग्रंथ आहे तर त्याच्यामधला अठरावा अध्याय जो आहे तर तो पठण करणार आहोत. श्री गुरुचरित्र अठरावा अध्याय.
तर आता आपण हा अध्याय पठण करणार आहोत. या अध्यायाचे जर आपण रोज पठण केले तर दुःख व दारिद्र्य यांचे निरसन होते आणि आपल्या घरामध्ये भरभराट होते. यासोबतच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदावी, आपल्याला आपल्या कामामध्ये यश मिळावं यासाठी या ग्रंथाचं पठण केलं जातं. तर आपण प्रत्येक गुरुवारी किंवा रोज आपल्या नित्यसेवेमध्ये गुरुचरित्राचा अठरा अठरावा अध्याय जो आहे तर तो पठण करायचा आहे. गुरुचरित्राचा ग्रंथ खूप मोठा आहे, तो आपण रोज त्याला हात लावायचा नसतो. त्यामुळे मग केंद्रामध्ये अशा प्रकारचा छोटासा ग्रंथ येतो, तर तो आपल्याला पठण करायचा असतो. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारक आमचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू एकतान धाय माझे मन, का का कांक्षा होते अंत करुणी. कथामृत एकावया ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्त नव्हे अंतकरणी. कथामृत संजीवनी अनेक निरोपी दातारा. येणे परी सिद्धीसी विनवी शिष्य भक्तींसी, मस्तक ठेवी चरणासी कृपा भावी बाकी ते वेळी. शिष्य वचन ऐकोनी संतोषले सिद्धमुनी, सांगता विस्तारुणी एका श्रोते एकचित्ते. एका शिष्यामणी शिक धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती श्री गुरुचरणी चरणी तल्लीन झाली निश्चय. तुझ करिता आम्हासी चेतना झाले परियेसी. गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण झाले अवधारा. भिल्लवडी स्थान महिमा महिमा निरोपिले अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा सांगिन एका एकचित्ते. कचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गोप्य होऊनी. प्रगट झाले म्हणून पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिणा वाराणसी म्हणत. श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे श्रीकृष्ण प्रवाहात श्री गुरु तीर्थे पावन करीत. गंगा पंचगंगा समान ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर जैसी अविमुक्त काशीपुर प्रयाग मानस तीर्थ तोर म्हणून या राहिले परियेसा. करवपुर ग्राम गहन कुरुक्षेत्र तोची जाण. पंचगंगा कृष्ण संगम अति उत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य त्याहुनी अधिक जाण. तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तिरी प्रख्यात असे पुरांतरारी. पाच नामे आहेत थोरी सांगेन एक एक चित्ता. शिवा भद्रा भोगवती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारिती. एषा प्राख्यात पंचगंगा आल्या कृष्णाची या संगा. प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरपुर माणिजे ग्राम स्थान असे अनुपम. तैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्राख्यात जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वरू तया संगमे जानपा. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी सरी पंच नदी संगम थोरी तस्मानन असे परियेसा. मनु अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी शक्तितीर्थे निर्गुणी प्राख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंगवे वरवे तयासी वंदुनी स्वभावे पूजता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघस्नान जे पुण्य होय साधन शतगुणी होय त्याहुनी एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान विख्यात. अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्ल तीर्थे एका ब्रह्मा त्या पापे जाती. औदुंबर सन्निधेने तीन तीर्थ परियेसा. एकाहुनी एक अधिकेसा तीर्थ असे ती मनोहर. पापविनाशी काम्य तीर्थे तिसरे सिद्ध वरद तीर्थे. अमरेश्वर सन्निधार्थे अनुपम तीर्थे असती पै. पुढे संगम षडकुळात प्रयाग तीर्थे असे ख्यात. शक्तितीर्थे अमरतीर्थ कोटी तीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणे श्री गुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्त संग गंगा समान सगुणी काय सांगू महिमा त्याचा.
ब्रह्महत्यादि पातके जळोनी जाती स्नाने के. ऐसे सिद्ध स्थान निके सबाळिकाभिष्ट होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा अनेक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नान फळ काय वर्णू. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू गोप्य होता गोचरू राहिले श्री गुरु ते स्थानी. भक्त जनार्था तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून या प्रगट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा जा करावया प्रतिदिनी. अमरापूर म्हणजे ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी दिजे एक असे वेदाभ्यासक भार्या त्याची पती सेवक प्रतिव्रता शिरोमणी. सुशील असे ब्राह्मण शुक्षा भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत शेंगा निगती नित्य बहुत त्या त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी तया शेंगा रांधुनी हर्षी दिवस क्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याच कौर्ती उदरभरी. पंचमहायज्ञ कसुरी अतिथी पूजी भक्तीने भक्तिपूर्वक श्री गुरु सी पूजा करी नेमासी. घेवड्या शेंगच्या शेंगा परियेसी करी शाखा शाख नैवेद्या. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने भिक्षा करुणी ब्राह्मणासी आश्वासित अतिसंतोषी गेले तुझे दारिद्र दोष म्हणून या निगती तैवेळी. तया विप्रगृहात जोका होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलांचे मूडमूळ श्री गुरु छेदिते तत्काळ टाकून देतील समूळ गेले आपण संगा संगमासी. विप्र वनिता त्यावेळी दुःख करीती पुत्र सकाळी म्हणतीच पहा हो दैव बळी केसे देवे केले आम्हा आम्ही दया यतीश्वरासी. काय उपद्रव केला त्यासी छेदिले आमच्या ग्रामासी टाकून दिले भूमीवरी. ऐसा परिती नारी दुःख करी अनिवारी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रातार म्हणे तये वेळी जे होणार तया काळी निमित्त करी चंद्रमौळी तया अधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण उपत्ती स्थिती लय कारण. पिपील कादी स्थूल जीवन समस्त आहार करीतसे आयुरन्न प्रयाचित ऐसे बोले वेदश्रुत. पंचानन आहार हस्ती केवी करीतसे प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांचे स्थूल सूक्ष्म समस्तांचे निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एकदृष्टी करुणी पोषतो हे सृष्टी आमचे प्रारब्ध असे बोखटी तैसे फळ आपणासे पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्टत असे जाण भोगोने आपुले आपण पुढील यावरी काय बोल. आपले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले ते भक्षणे कवन बोल सांगे मज. बोल ठेवीसी ईश्वरासी आपले अर्जित न विचारासी ग्रास घेतला मनसी अविद्या माया वेष्टोनी. तो तारक आम्हासी म्हणून आले भिक्षेसी नेले आमुच्या दारिद्र्यासी तोची तारी आती आम्हा. येणे परी येणे परी येसी संबोधित परियेसी काढून वेल शाखेसी टाकीत झाला गंगेत. तया वेलांचे मूड जे का होते आपल्या दारी टाके म्हणून तिजरी खणिता झाला तया काळी.
काढिता वेल मुळासी लाधला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुवसी घेऊनी गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले म्हणून या वेलासी तोडिले निधान लादले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला धन्य दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपाही पूजा करीती भावेसी. वृत्तांत सांगितला तयासी तये वेळी हर्षयुक्त श्री गुरु म्हणती तयासी आम्ही न सांगावे कवनासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रगटता जाईल. ऐशा परी द्विजाशी सांगती श्री गुरुपरी येसी सुखे व्हावे आपुल्या गृहासी पुत्रपौत्री नांदावे. ऐसा वर लाधून गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐसे जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यांची होईल गुरुकृपा त्यांची कैचे दैन्य बाप बापा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैची तया घरी. देवा उना असेल नरू तेने भाजवा श्री गुरु. तोची पावेल पैल तिरू पूज्य होय सकळ लोका. जो का भजिल श्री गुरुदत्ते इह पर साधे तया ते अखंड लक्ष्मी ना सदानंदेश्वरेष्टर नांदती. सिद्धमणे नामधारकांसी श्री गुरुमामा श्री गुरु महिमा हे ऐसी भजावे मनोभावेसी. कामधेनू तुझे घरी. गंगाधाराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारून. पुढील कथा अमृतपान एका श्रोते हो एकचिते. इति श्री गुरुचरित्र साराम गुरुचरित्रामृत विवेकासार अयाचित प्रवद्येन्य हर येथ कथा निरूपिली. इति श्री गुरुचरित्र कथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती प्राख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसारयाचित प्रयदैन्यहरं नाम अष्टादशोऽध्याय. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेय अर्पितमस्तु. श्री शुभं भवतु. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा.